मित्रांनो, जबरदस्त कंडिशनमध्ये गाड्यांचा स्टॉक आलेला आहे. गाड्या बजेटमध्ये असणार आहेत, तर व्हिडिओ पूर्ण पाहायला विसरू नका. डेली अपडेट तुमच्यापर्यंत देण्याचा प्रयत्न करत असतो. न न चुकता एक व्हिडिओ आपल्या पेजवरती असतो. तर चॅनलला तुम्ही नवीन व्हिजिट करत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मारुती सुझुकी Swift व्ही एक्स I showroom कंडिशनमध्ये गाडी आहे आणि शोरूम हिस्ट्री सुद्धा या गाडीची आपल्याला पाहायला भेटणार आहे. सदतीस हजार किलोमीटर गाडीचं रनिंग ओरिजिनलमध्ये झालेलं आहे. पुणे पासिंगमध्ये गाडी असणार आहे. मॉडेल आहे दोन हजार सातचं. दोन हजार एकोणतीस पर्यंत गाडीचे पेपर्स क्लिअर आहेत. गाडीचं पासिंग क्लिअर असणार आहे. एक लाख पंच्याण्णव हजार रुपये गाडीची प्राइस सांगलेली आहे. गाडी बघायला भेटणार आहे आपल्याला श्री बालाजी मोटर्स कराड यांच्याकडे. स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे. आपल्या व्हिडिओमध्ये जेवढे कस्टमर आहेत, वेगवेगळे कस्टमर असतात. एकाच कस्टमरचे कुठल्याही आपण गाड्या घेत नाही. प्रत्येक कस्टमर वेगळा असतो, त्यामुळे कॉन्टॅक्ट नंबर चेंज असतात. चेकआउट करून कॉल करू शकताय. अल्टो टॉप फ्लॅश मॉडेलमध्ये आहे. गाडीचं मॉडेल आहे दोन हजार दहाचं. दोन हजार तीस पर्यंत गाडीचे पेपर्स क्लिअर आहेत. सी एन जी वरती गाडी असणार आहे. गाडीला पॉवर स्टेअरिंग आहे, पॉवर विंडो गाडीला आहे. व्हाईट कलर गाडीचा आहे. पुणे पासिंग असणार आहे गाडी. एक लाख पंच्याऐंशी हजार रुपये गाडीची प्राइस सांगितलेली आहे. निगोशिएबल केलं जाईल. श्री बालाजी मोटर्स कराड यांच्याकडे गाडी उपलब्ध असणार आहे. स्क्रीनवरती सरांचा नंबर दिलेला आहे. आजच संपर्क करायला विसरू नका. लवकरात लवकर कॉल करून तुम्ही गाडी डील करून घेऊ शकताय. आपला रेफरन्स द्यायला विसरू नका प्रत्येक कस्टमरला. तुम्हाला याच्यामध्ये डिस्काउंट अजून दिला जाईल. विशाल सूर्यवंशी, इचलकरंजी इथून आपल्याला ही गाडी आलेली आहे. वॅगनार व्ही एक्स I गाडी. गाडीचं मॉडेल आहे एकतीस बारा दोन हजार बावीस. गाडी सिंगल ओनरमध्ये आहे. पंचेचाळीस हजार किलोमीटर रनिंग झालेलं आहे. फ्युएल याचा पेट्रोलवरती आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. टॉप कंडिशनमध्ये गाडी आहे. पाच लाख पंच्याहत्तर हजार रुपये गाडीची प्राइस सांगलेली आहे. निगोशिएबल केलं जाईल. दोन हजार बावीस मॉडेल वॅगनार व्ही एक्स I single owner, पाच लाख पंच्याहत्तर हजार प्राइस सांगितलेलं आहे. नेक्स्ट गाडी आपल्याला श्रीपंत मोटर्स शिरोळ इथून गाडी आलेली आहे. ही सुद्धा गाडी आपल्याला बजेटमध्ये भेटून जाणार आहे. मारुती यांची अल्टो एल एक्स I गाडी आहे. मॉडेल दोन हजार अठराच आहे. गाडी सिंगल ओनरमध्ये आहे. रनिंग गाडीचं झालेलं आहे फक्त आणि फक्त साठ हजार किलोमीटर. चार टायरला नवीन ब्रँड आहेत. तीन लाख रुपये प्राइस सांगितलेले आहे. शोरूम कंडिशनमध्ये गाडी आपल्याला आलेली आहे जयसिंगपूर पाटील इथून. गाडीचं रनिंग झालेलं आहे फक्त आणि फक्त आठ हजार दोनशे एक्केचाळीस किलोमीटर झालेलं आहे. Alto eight hundred L X I single ओनरमध्ये गाडी आहे. दोन हजार सोळाचं मॉडेल आहे याचं. ए सी गाडीला आहे, पॉवर स्टेअरिंग आहे, पॉवर विंडो आहे, सेंट्रल लॉक सिस्टम आहे. सेकंड की विथ रिमोट गाडीमध्ये अवेलेबल आहे. गाडीचे सर्व पेपर्स क्लिअर असणार आहेत. दोन लाख पंच्याहत्तर हजार रुपये गाडीची प्राइस सांगितलेली आहे. अजून याच्यामध्ये कमी केले जातील. स्क्रीनवरती सरांचा नंबर दिलेला आहे. कॉल करून डील करून घेऊ शकताय. रॉयल बुलेट टोप इथून आपल्याला ही गाडी आलेली आहे. गाडी बजेटमध्ये भेटणार आहे. होंडाई होंडाईवाल्यांची सँट्रो झिंग जी एल मध्ये गाडी आहे. मॉडेल आहे याचं दोन हजार अकराचं, जानेवारी महिन्याच्या. गाडी फर्स्ट ओनरमध्ये आहे. पेट्रोलवरती शोरूम कंडिशनमध्ये असणार आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. पी you C valid आहे. टायर गाडीचे नवीन आहेत. ओरिजिनल कलरमध्ये गाडी असणार आहे.
गुड कंडिशनमध्ये याचं मायलेज आहे, याचं अठरा ते एकोणीस मायलेज असणार आहे. सत्याऐंशी हजार नऊशे अठ्ठावन्न किलोमीटर गाडी फिर फिरलेलं आहे. एक लाख सदतीस हजार प्राईस सांगितलेलं आहे. याच्यामध्ये कमी केले जातील. बलेरो पिकअप गाडी एफ बी बी एस थ्रीमध्ये असणार आहे. गाडीचा number M H zero nine C U त्र्याहत्तर सत्याऐंशी नंबर, दोन हजार सोळा मॉडेल, अकरा हजार किलोमीटर फिरले आहे. पासिंग याचं मे दोन हजार सव्वीस पर्यंत आहे. ओरिजिनल पेंटमध्ये असणार आहे. इन्शुरन्स एक वर्ष व्हॅलिड आहे. टायर गाडीचे ओके कंडिशनमध्ये आहेत. सहा लाख वीस हजार प्राइस सांगितलेलं आहे. याच्यामध्ये अजून कमी केले जातील. अनिकेत सर यांच्याकडे गाडी उपलब्ध असणार आहे. प्रत्येक कस्टमरचे नंबर वेगळे आहेत. ज्या त्या गाडीच्या खाली नंबर दिलेला आहे, त्याच नंबर तुम्ही संपर्क करून गाडीचे डिटेल्स घेऊ शकताय. नेक्स्ट गाडी आपल्याला टाटा एस गोल्ड गाडी आहे. मॉडेल दोन हजार वीस आहे. इन्शुरन्स पासिंग गाडीचे क्लिअर आहे. चार टायर गाडीला नवीन आहेत. लोकेशन इचलकरंजी इथे पाहायला भेटणार आहे. प्राइस सांगितलेलं आहे तीन लाख सत्तर हजार रुपये. स्क्रीनवरती नंबर दिला आहे श्री श्री मोटर्स इचलकरंजी यांचा. आजच संपर्क करायला विसरू नका. आपला रेफरन्स देऊन कॉल करा प्रत्येक कस्टमरला. तुम्हाला याच्यामध्ये अजून डिस्काउंट दिला जाईल. याच्या व्यतिरिक्त दुसरी कोणती गाडी हवी असेल तर आपल्याला प्लीज कमेंट करा. तुमच्या जर गाडीचा व्हिडिओ बनवायचा असेल तर नक्कीच एक वेळ Pradip Carशी संपर्क करा. आपला व्हिडिओ इन्स्टावरती सुद्धा असतात, तर इन्स्टाचा आपला I D असणार आहे Pradip Car, तिथे सुद्धा एक वेळ प्रोफाईल चेक करू शकताय. कालचा व्हिडिओ मिसमॅच झाला असेल तर तुम्ही इथे क्लिक करून पाहू शकताय. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.